बांधवांनो, Mauni Amavasya इतकी महत्त्वाची की आपला पितृदोष नष्ट करण्याचा हा अतिशय दिवस आहे महत्त्वाचा. कधी मौनी अमावस्याची वेळ, तारीख सगळं जाणणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी अनंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, prayagraj या ठिकाणी जो महाकुंभमेळा भरलाय, करोडो लोक त्या ठिकाणी आल्यात कुंभमेळ्यामध्ये साधू संतांचं दर्शन घेण्यासाठी आणि त्या ठिकाणी अमृत स्नानामध्ये भाग घेण्यासाठी, म्हणजे आपल्या गंगेमध्ये डुबकी लावण्यासाठी. आता त्या ठिकाणी प्रत्येक भाविक येणारा साधू संत दुसऱ्या अमृत स्नानाची वाट पाहतायत. तर बांधवांना, हा जो कुंभमेळा आहे 144 वर्षानंतर असा योग आलाय त्या ठिकाणी या कुंभमेळ्याला, म्हणजे 12 महाकुंभमेळे आणि याच्यानंतर आलेला हा योग आहे. आणि तसंच बांधवांनो, दुसरा जे स्नान आहे अमृत स्नान, ते म्हणजे मौनी अमावस्याला येते. आता महाकुंभमेळ्याला 4 स्नान महत्वाची आहेत, तर सगळ्या स्नानापैकी मौनी अमावस्याचं जे स्नान आहे ते अतिशय महत्वाचं आहे. हजारो पटीनं त्या ठिकाणी त्या दिवशी आपल्याला पुण्य प्राप्त होणार आहे स्नान केल्यानंतर गंगेमध्ये. आणि त्या मौनी अमावस्येचं रहस्य आज आपण या व्हिडिओमधून जाणणार आहोत. तर बांधवांनो, 29 जानेवारीला ही Mauni Amavasya आहे. तशी Mauni Amavasya 28 जानेवारीला संध्याकाळी 7:35 चालू होते आणि दुसऱ्या दिवशीचा जो उदयकाळ आहे तो 29 जानेवारी संध्याकाळी 6:05 ही Mauni Amavasya आहे. आणि तो दिवस म्हणजे महाकुंभमेळ्याचं अमृत स्नानाचा दिवस. त्या ठिकाणच्या शासनानं अनुमान लावलाय की 14 तारखेला 3.5 करोड लोक आली, परंतु या मौनी अमावस्येला हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. अजून लोक त्या ठिकाणी येणार, कारण हा जो योग आहे तो 144 वर्षानंतर आलेला योग आहे. परत आपल्याला येईल का नाही हे सांगता येत नाही. तर बांधवांनो, या मौनी अमावस्येचं म्हणजे रहस्य असं आहे की या मौनी अमावस्येच्या दिवशी आपली जी पित्र आहेत ती पित्र लोकातून या धर्तीवरती येतात की माझी मुलं, माझी नातेवाईक माझ्यासाठी काय करतात हे पाहण्यासाठी. तो मौनी अमावस्येचा दिवस. तर बांधवांनो, मौनी अमावस्येचा जो ब्रह्ममुहूर्त आहे तो पहाटे 5:25 चालू होतोय आणि याच्यानंतर सकाळी 6:19 हा ब्रह्ममुहूर्त आहे. आणि या वेळेमध्ये जर आपण अमृत स्नान केलं तर हजारो पटीनं आपल्याला पुण्य प्राप्त होतं, दुःख दूर होतं, पितृत्वाचा त्रास कमी होतो आणि पित्र आपले आनंदी बनतात. या मौनी अमावस्या दिवशी आपण जर दान केलं अगदी मनापासून, म्हणजे ज्याच्या त्याच्या उपतीप्रमाणे गोरगरिबांना जर दान केलं तर आपले पित्र खुश होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. या मौनी अमावस्याच्या दिवशी आपण स्नान केल्यानंतर तर्पण जर केलं पित्राच्या नावानं तरी सुद्धा पित्र आपले खुश होतात. तर बांधवांनो, prayagraj या ठिकाणी महाकुंभ मेळा भरलाय, प्रत्येकाला जाणं शक्य होत नाही हो तिथपर्यंत. आणि बांधवांनो, त्याचसाठी या मौनी अमावस्याच्या दिवशी आपण पहाटे लवकर उठा, विश्वासानं अगदी आपल्या अध्यात्मावरती विश्वास ठेवा, लवकर उठा पहाटे. आणि जो ब्रह्ममुहूर्त आहे आपला 5 वाजून 25 मिनिटांनी ते सकाळ 6 वाजून 19 मिनिटांनी या वेळेमध्ये आपण जे आपण आंघोळीसाठी पाणी घेतले त्या पाण्यामध्ये 2 थेंब फक्त आपण गंगेचं टाका. आता गंगेचं पाणी जर आपल्याला जवळ नसेल तर आपल्या आसपासच्या ज्या नद्या आहेत त्या कुठल्याही नदीचं पाणी जर आपण गंगेचं नामस्मरून ते पाणी जर आपल्या पाण्यात टाकलं आणि गंगा मातेचं स्मरण करून कुंभमेळ्याचं चित्र आपल्या डोळ्यासमोर ठेवून जर आपण स्नान केलं तर आपल्याला मौनी अमावस्येचंही पुण्य प्राप्त होऊ शकतं. तर बांधवांनो, mauni amavasya ही अतिशय महत्वाची. आपले जे पित्र आहेत ते पित्र लोकातून खाली येतात या वेळेमध्ये, त्यामुळे या दिवशी नक्की दान करा. कारण आपले जे वाडवडील आहेत, आपले आजी असो, आजोबा असो, पंजोबा असो, मोठी लोक, ते आपल्यामध्ये सध्या नाहीत, परंतु यांनी जी संपत्ती आपल्यासाठी कमवून ठेवली, जमीन ठेवली असेल, विहिरी पाडून ठेवल्यात, घरं बांधून ठेवल्यात, जी बी काय संपत्ती ठेवली, त्यांचे अनंत उपकार आपल्यावरती. मग त्यांच्या नावानं जर आपण काही वस्तू जर दान केल्या आपल्या उपतीप्रमाणे तर त्यांना आनंद त्या ठिकाणी वाढतो आणि मोक्ष प्राप्ती होती त्यांना सुद्धा, आणि ते आपल्याला चांगला आशीर्वाद देतात, परत आपल्या लोकांमध्ये निघून जातात. बांधवांनो, ही सगळ्यात मोठी संधी म्हणजे mauni amavasya आहे. या मौनी अमावस्येच्या दिवशी पण दान करा औपतीप्रमाणे. जर आपल्या गावामध्ये जर भंडारा असेल, बघा अमावस्या दिवशी भंडारा असतो, भैरवनाथाच्या मंदिरात जेवणाचे त्या ठिकाणी कार्यक्रम असतात, त्या ठिकाणी आपण जा आणि थोडंसं आपण दान त्या ठिकाणी द्या, तांदूळ ज्या काय देता येईल ते दान आपण द्या. त्यामुळे सुद्धा आपले पित्र खुश होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. बांधवांनो, हे मौनी अमावस्येचं फार मोठं रहस्य आहे. mauni amavasya म्हणजे अतिशय महत्वाचा दिवस आहे. या दिवशी बांधवांना आपण जर नदीवरती जाऊन आंघोळ केली, आपण पाहतो जे काही तंत्र मंत्र विद्या ज्याला येते अशी लोक बघा नदीमध्ये जाऊन बसतात, मौन बाळगतात, अजिबात बोलत नाही आणि नामस्मरण करून त्या ठिकाणी स्नान करतात. म्हणून ह्याला mauni amavasya म्हणतात. तर मौन बाळगायचं कसं, ह्याला mauni amavasya का म्हणतात, त्याचं सुद्धा रहस्य आहे. कारण जोपर्यंत आपण आंघोळ करत नाही तोपर्यंत मौन बाळगलं तरी चालते बघा, दिवसभर आपल्याला नाही करता आलं तरी चालेल, परंतु जोपर्यंत आपण आंघोळ करत नाही तोपर्यंत मौन बाळगायचं आणि आपल्या अंतर्मनानं भगवंताचं त्या ठिकाणी स्मरण करायचं, आपल्या पितरांचं स्मरण करायचं. कारण बांधवांनो, पितृदोष असेल तर फार मोठा त्रास होतो.
देवांची जरी सेवा केली तरी पितृदोष नष्ट होत नाही, लक्षात ठेवा. प्रभू रामचंद्रांनी सुद्धा आपल्या पितरांची सेवा केलेली आहे, लक्षात ठेवा. म्हणून पितरांची सेवा करणं हे फार महत्त्वाचं असतं. पितृदोष असेल तर देवांची सेवा केली तरी सुद्धा आपल्याला फरक पडणार नाही. ब्राह्मण घरी आला म्हणतो का ना, पितृदेवाय नमः, त्याचं कारण मूळ आहे बांधवांनो. पितृ सुखी तर सगळं आपलं घर सुखी. आणि याच कारणामुळे हा जो महाकुंभ मेळा भरलाय, या महाकुंभ मेळ्याचं जे दुसरं स्नान आहे मौनी अमावस्याला, त्या दिवशी करोडो लोक त्या ठिकाणी येणार आहेत आणि गंगेमध्ये डुबकी घेणार, म्हणजे स्नान करणार आणि हे पुण्य प्राप्त करणार. तर बांधवांनो, ह्या गोष्टी आपण घरी सुद्धा करू शकतो. म्हणून ब्रह्ममुहूर्तावरती लवकर उठा आणि आपल्या पितरांचं स्मरण करा, देवाचं स्मरण करा आणि स्नान करा आणि हजारो पटीनं पुण्य मिळवा. फक्त बांधवांनो, ह्या सगळ्या ज्या गोष्टी ह्या विश्वासावरती असतात. ज्याचा विश्वास आहे त्यांनी हे करा. आपल्या हिंदू धर्मावरती विश्वास ठेवा आणि सुंदर प्रकारे जीवन जगा. 84 लाख योनीमध्ये जन्म राहायला लागतं, त्यावेळेला परत माणसात जन्म येतोय. भगवद्गीतेमध्ये सांगितले बांधवांनो, आत्मा हा कधी मरत नाही, लक्षात घ्या. जुनी कपडे झाले तसं फेकून देतो आपण, तसा आत्मा हा शरीर बदलतो. हे त्रिकाल सत्य आहे बांधवांनो, भगवान श्रीकृष्णाने सांगितले, हे सत्य आहे. तसाच बांधवांनो, आपल्या पूर्वजांचे आत्मे हे वेगवेगळ्या रूपामध्ये भटकत राहतात ना. बांधवांनो, अजून उपाय सांगतो आपल्याला, फार महत्वाची अमावस्या. या दिवशी बांधवांनो आपण आंघोळ करून, मी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेला आपण जेवण करायला बसतो, ताटात जी पहिली रोटी आपली आहे बांधवांनो, पहिली रोटी घरात होणारी रोटी, चपाती असो भाकरी असो, तुमच्या पद्धतीनं जे काय असेल ती बांधवांनो पहिली भाकरी जवळच असणाऱ्या गाईला आपण खायला द्यावं. त्या गाईचा आशीर्वाद पितृदोष तुमचं नष्ट करू शकेल. आणि दुसरी जी चपाती, जे 3 तुकडे करा, एक तुकडा गाईला परत चारा, एक तुकडा कुत्र्याला द्या आणि बांधवांनो एक तुकडा माशाला टाका. तर तुमच्याकडे नदीजवळ नसेल तर विहिरीमध्ये मासे असतात, तो तुकडा टाका, तुमचा पितृदोष नष्ट होऊन जाईल. ही माहिती जर आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून हर हर महादेव अशी एक कमेंट नक्की द्या. कारण बांधवांनो, महादेव म्हणजे भगवान शिवशंकर या सृष्टीचे निर्माते आणि शेवट बी करणारे तेच आहेत. जीव जंतूला सगळ्यांना निर्माण करणारे ते आहेत. म्हणून हर हर महादेव अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय भारत.